बातमी आहे घाटकोपरमधील जाहिरात फलक दुर्घटनेसंदर्भात. घाटकोपर फलक दुर्घटनेमध्ये कठोर कारवाई करा, महाराष्ट्र पोलीस दलाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला हवी अशी मागणी किरीट सोमय्या यांनी गृहमंत्र्यांकडे केली आहे. घाटकोपरमधील जाहिरात फलक दुर्घटनेनंतर किरीट सोमय्या यांनी गृहमंत्र्यांकडे ही मागणी केली आहे.
रक्कम जे मिळाली आहे पोलीस कल्याण निधीत ते सगळे मिळून दोन चार कोटी पण मिळालेली नाही आहे आणि कोट्यावधी रुपये भावेश भेंडेंनी या जाहिरातीद्वारा घेतले आहेत. मुंबई पोलीसच्या सी I टीनी Pune पोलीस कडून शिकावं आणि ऍक्शन मध्ये त्वरा करावी. यात जे महाराष्ट्र सरकारच्या रेल्वे पोलीस डिव्हिजनचे अधिकारी आणि त्याचबरोबर तिथले जे आपल्याला म्हणायचं असेल स्ट्रक्चरल इंजिनियर आणि काही बीएमसीचे अधिकारी इन्व्हॉल्व आहेत त्यांना ताबडतोब अटक करावी अशी माझी मागणी आहे.